गणेश मुंडे नाव एका पोलिसाचं, पण कर्तव्य विकलं गेलं पैशांमध्ये. जालना जिल्ह्यातील गायींची कत्तल थांबवण्याचं काम ज्याच्यावर होतं, तोच पोलीस बनला कत्तलखान्याचा संरक्षणदाता. बाजारात लाखोंच्या गाड्या, जनावरं नेताना पोलीस स्टेशनजवळून सहज जातात आणि गणेश मुंडे त्यांना पास देतो, पैसे घेतो आणि डोळे झाकतो. धर्माच्या, संस्कृतीच्या, भावनांच्या नावाने लाखोंचा विश्वास ठेवणारा समाज आज फसवला जातोय त्याच्याच हातून. हे पाहून बजरंग दल शांत बसलं नाही. अक्षय कांचन या तरुण कार्यकर्त्याने थेट इशारा दिलाय, गणेश मुंडे, आता तुझा खेळ संपलाय. रस्त्यावर दिसलास तर तुला त्याच रस्त्यावरच शिक्षा दिली जाईल. तुझी वर्दी तुला वाचवू शकणार नाही. ही केवळ भावनांची लढाई नाहीये, ही आहे अन्यायाच्या विरोधात उठवलेली आग. जेव्हा धर्म, संस्कृती आणि कायदा विकला जातो, तेव्हा रस्त्यावर लोक उतरतात अन्याय रोखण्यासाठी, अन्याय करणाऱ्यांना बेपत्ता करण्यासाठी. गणेश मुंडेंसारख्या पोलीस अधिकाऱ्यांनी जर देशात धर्म आणि कायदा विकायला सुरुवात केली, तर समाज केवळ उठणार नाही, तर अशांना न्यायाच्या कटघऱ्यात उभं करेल. हा लढा एका गायीचा नाही, हा लढा आहे संपूर्ण समाजाच्या आत्म्याचा.
मी अर्जंटमध्ये आहे दादा, प्लीज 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 अर्जंटमध्ये आहे, मी बोलतो.
गणेश नाव आहे तुमचं, तुम्हाला लाज वाटत नाही? तुम्हाला सरकारी तुम्हाला नोकरी दिली, पगार कमी पडतो तुम्हाला.
तीनशे दोन झालेला आहे माझ्याकडं, माझ्याकडे तीनशे दोन झालेला आहे.
अहो, ते बोलायचं ना, ऐका ना, मी बोलायचंय फडणवीस साहेबांना बोलतो, तुमच्या एस पी साहेबांना बोललोय, डीजी मॅडमला बोललोय, काय म्हणजे बोलायचं ते बोलतो, तुमचा व्यवस्थित कार्यक्रम लावतो.
मी तपासामध्ये
फक्त तुमच्यासारखा हरामखोर आहे ना, ती नोकरी गेल्यानंतर रोडला घावला ना.
मी एक अर्ध्या अर्ध्या तासात मी अर्ध्या तासात.